नमस्कार, मी स्नेहल. आज आपण कच्च्या केळ्यापासून एक मस्त अशी झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत आणि जी रेसिपी अगदी चवीला अप्रतिम अशी लागते. त्यासाठी आपण इथे कच्ची केळी घेतलेली आहेत. ही कच्ची केळी आता आपल्याला उकडून घ्यायची आहेत. कुकरमध्ये आपण ही केळी टाकून उकडून घ्यायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्या केळ्यांना आपण दोन शिट्ट्या घेणार आहोत. तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये सुद्धा उकडू शकता, पण झटपट होण्यासाठी मी इथे कुकरमध्ये टाकलेली आहेत आणि याच्या दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यावरती आपण ती कुकर उघडून घेऊ आणि त्यामध्ये जी केळी आहेत त्याची साल काढून घ्यायची आपल्याला. या केळ्यांची ही रेसिपी तुम्ही याआधी नक्कीच बनवली नसेल आणि जर बनवली असेल तर मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा. आता जे आपण केळी घेतलेली आहेत त्यांची साल काढून घेतली आणि ते आपण आपण जसे बटाटे कापतो त्याच पद्धतीत इथे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने, जिरं, थोडीशी बडीशेप असं आणि मिरची, जर तुम्ही लसूण खात असाल तर लसूण, आलं खात असाल तर आलं असं टाकून हे थोडंसं आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आणि इथे पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. इथे जिरं, मोहरी आपल्याला फोडणीसाठी टाकायचे आणि कढीपत्ता मी इथे बारीक कापून टाकला आहे, कारण जर आपण कढीपत्ता मोठा ठेवला तर मुलं ती खात नाही आणि काढून टाकतात, म्हणून इथे बारीक कापल्यावर तो त्यामध्ये चांगला मिक्स होऊन जातो. आणि जे आपण वाटण टाक घेतलेलं आहे दरदरीत वाटून ते इथे टाकलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आणि जी केळी आपण सोलून घेतलीत, कापून घेतलीत, थोडीशी ती स्मॅश करून घ्यायची आणि ते इथे आपण पॅनमध्ये टाकलेत, हळद टाकले आणि त्यावरती थोडंसं मीठ टाकून ही आपल्याला चांगली परतून घ्यायची. त्यावरती थोडीशी आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे आणि कोथिंबीरमुळे त्याचा स्मेल आणखीन फ्लेवर तो चांगला उतरतो त्यामध्ये. आता ही भाजी आपण थंड होण्यासाठी डिशमध्ये काढून ठेवू आणि इकडे आपण आता एक बॅटर तयार करून घेऊ. आपण जसे वडे बनवतो त्याच पद्धतीमध्ये याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत आणि वड्यासाठी जसं आपण बॅटर बनवतो तसंच बॅटर इथे आपण बनवून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हे केळ्याचे वडे आपण सोडून घ्यायचे. हे केळ्याचे बटाटे वडे जसे बनवतो तसेच हे वडे अगदी चवीला अप्रतिम असे लागतात आणि जे लोक बटाटे खात नाही खास त्यांच्यासाठी ही रेसिपी एक मस्त पर्याय आहे.
तुम्ही कोणाला जर दाखवले तर वि कोणी ओळखूच शकणार नाहीत की हे केळ्याचे वडे आहेत. एवढे अप्रतिम असे चवीला लागतात. त्यासोबत आपण मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. आता हे केळ्याचे वडे रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर.